नारायणगाव ते शिर्डी पदयात्रेचा उत्साहात समारोप, शेकडो साई भक्तांनी घेतला साईंचा दर्शन. शहापूर तालुक्यातील नारायणगाव येथील ओम साई सेवक मंडळ नारायणगाव गेल्या 15 वर्षांपासून साई पालखी पदयात्रेचे आयोजन करत असून 7 दिवस साई भक्त पायी 250 किलोमीटर ओम साई जय साई जयघोषाने चालत असून यात सकाळी नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळी चहा व रात्री साईंची महाआरती करून भंडारा होत असे. तसेच गुरुवारी रात्री साई मंदिर नारायणगाव येथे सत्यनारायण महापूजा व साई पालखीचे पूजन, साई भंडारा व नवनाथ कुमारिका भजनी मंडळ सारंगपुरी साई भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या पालखीत साई भक्तांना 7 दिवस विशेष पाणी व्यवस्था स्वतःच्या मोटरसायकलवरून काळूराम शिर्के यांच्याकडून करण्यात आली असल्याने ओम साई सेवक मंडळाच्या कमिटीकडून त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले आहे.